जर पोलिसांनी तुम्हाला अटक केली तर लगेच काय करावं? अचानक पोलिसांनी अटक केली तर घाबरायचे का? कायद्याने तुमच्याकडे अधिकार आहेत आणि त्याचा वापर कसा करायचा हे माहीत असलं तर कोणताही अटक अवैध ठरू शकतो. तर चला सोप्या भाषेत समजून घेऊ. पोलिसांनी तुम्हाला अटक केली तर या तीन गोष्टी लक्षात ठेवा की मी कोणत्या गुन्ह्यात अडकलो आहे, पोलिसांनी कारण सांगणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे माझ्या अटकेचं वॉरंट कॉपी दाखवा. फक्त गंभीर गुन्ह्यातच वॉरंटशिवाय अटक होऊ शकते. तिसरं म्हणजे माझ्या वकिलांशी बोलण्याचा माझा अधिकार आहे. पोलिसांना वकिलाशी बोलू देणं हे बंधनकारक असतं. जर पोलीस तुमच्याबरोबर चुकीचं वागत असतील तर आपण क्रमांक 100वर कॉल करून आपली तक्रार नोंदवू शकता. कायदेशीर व्हिडिओसाठी ओमकार's कानून कट्टाला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा.